नमस्ते, Sapkal tai recipes तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. चला तर आजची आपली रेसिपी आहे झणझणीत असं अंड्याचं कालवण किंवा अंड्याचा रस्सा किंवा अंडा करी. तर इथं तीन अंडे मी उकडून घेतलेले इथं आणि अंड्याचा रस्सा एकदम दाटसर आणि मस्त होण्यासाठी मी इथं फुटाणे घालणार आहे. आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे वाटणासाठी, अद्रक, लसूण, पुदिना, थोडासा कढीपत्ता आणि एक मोठा कांदा कट करून घेतलेला आहे. अगोदर हे थोडंसं फिरवून घेऊ आपण. आणि आता ह्याच्यामध्ये दोन चमचे खोबरं घालायचे आणि हे सर्व साहित्य एकदम बारीक असं मिक्सरला वाटून घ्यायचं आहे. रस्सा दाटसर होण्यासाठी एक खास जिन्नस ते म्हणजे फुटाणे घालणार आहोत आपण. ते एकदम बारीक करून घेतलेले आहेत मी मिक्सरला, ते पण वाटणामध्येच वाटून घ्यायचे. तर आता कढईमध्ये दोन तीन चमचे तेल घातलेले. तेल तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. इथं फक्त दोन जणांसाठी मी भाजी करणार आहे, त्याच्यामुळं थोडंसं तीनच पळ्या तेल घातलेलं आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. फुटाणे घातल्यामुळं अंड्याची भाजी एकदम मस्त होते, दाटसर होते आणि चव तर एकदम भारी लागते. फुटाणे घालून एकदा तुम्ही अंड्याचं कालवण करून बघा, खूप छान लागते. आणि सर्वात महत्त्वाचं, व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि एखादी छानशी कमेंट करून चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता तेल गरम झाल्यानंतर हे जे वाटण करून आपण घेतलेले हे तेलामध्ये छान परतून घ्यायचं आहे तेल सुटेपर्यंत, कारण अगोदर आपण कच्चंच वापरलेलं आहे खोबरं, कांदा भाजून किंवा परतून घेतलेलं नाही, त्याच्यामुळं वाटण जरा जास्त वेळ थोडंसं मीठ, थोडंसं पाणी चमच्याभर टाकून छान अगोदर परतून घ्यायचं आहे. आणि दुसरी टीप म्हणजे अंड्याच्या भाजीला थंड पाणी वापरायचं नाही, गरम पाणी घालायचं, म्हणजे खूप छान चवदार लागते भाजी. थोडंसं पाणी घालायचं आणि परत परतून घ्यायचं आहे. थोडंसं आता ह्याच्यामध्ये मी गरम मसाला घातलेला आहे आणि काळा मसाला घातलेला आहे. तुमच्याकडे जो मसाला असेल तो घा घालू शकता तुम्ही. हा खूप तिखट आहे काळा मसाला, त्याच्यामुळं मी एकच चमचा घातलेला आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. आणि थोडासा किचन किंग मसाला घातलेला आहे, ह्याने पण भाजी खूप छान चवदार होते. छान परत एकदा हे मसाले ह्याच्यामध्ये मिक्स करून परतून घ्यायचे. थोडंसं पाणी टाकायचं ह्याच्यामध्ये आणि परत अजून वाटण परतून घ्यायचे. वाटण आपण जेवढं जास्त वेळ परतू तेवढं भाजी एकदम छान चवदार होते. मस्त तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे. आणि आता ह्याच्यामध्ये हे उकडलेले जे अंडे आहेत ते ह्याच्यामध्ये छान परतून घ्यायचे, म्हणजे आपल्या रश्श्याला छान चव येते अंड्याची. त्याच्यामुळे दोन मिनटं थोडंसं अंडे घालून हे वाटण परत एकदा परतून घेते.
अंडे वाटणात परतल्यामुळं भाजीला रश्श्याला छान चव येते, त्याच्यामुळं वाटणामध्येच थोडंसं अंडी परतून घ्यायचे तर. आणि आता ह्याच्यामध्ये घालायचे गरम पाणी. अंड्याची भाजी करताना किंवा अंड्याचं कालवण किंवा कुठलीही भाजी करताना गरम पाणी वापरलं तर भाजीला खूप छान चव लागते, म्हणून गरम पाणी वापरायचं. आता पाच ते दहा मिनटं मस्त आपलं अंड्याचं कालवण शिजू द्यायचं आहे. जास्त वेळ पण लागत नाही, कारण अंडे पहिलेच आपण परतून उकडून घेतलेले आहेत आणि वाटण पण छान परतून घेतलेले आहे, त्याच्यामुळे जास्त वेळ लागत नाही. पाच ते दहा मिनटं गॅस बारीक करून ठेवायची. मस्त असं दाटसर चवदार असं आपलं अंड्याचं कालवण तयार झालेलं आहे. नक्की या पद्धतीने तुम्ही फुटाणे घालून अंड्याचं कालवण करून बघा, खूप छान चव लागते. फुटाणे नसतील तर फुटाण्याची डाळ घातली बारीक वाटून तरी चालते, एकदम दाटसर रसा होतो आणि चवदार पण खूप लागतो. तर अशी आपली अंडा करी किंवा अंड्याची भाजी किंवा अंड्याचं कालवण तयार झालेलं आहे. ज्वारीची भाकरी, चपाती किंवा भातावर सुद्धा ही भाजी खूप छान लागते. तर या पद्धतीने एकदा करून बघा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा किती छान मस्त कलरसुद्धा भाजीला आले, चव तर खूपच छान लागते फुटाण्यामुळं आणि कलर पण खूप छान येतो. धन्यवाद.